नमस्कार, मी DT Ambegave, मुख्य संपादक, सत्य पोलीस टाइम्स. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी सत्य पोलीस टाइम्स या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.
Udgir येथील तळवेस परिसरातील नवनिर्मित विश्वशांती बुद्ध विहारचे राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते आज दिनांक 4 सप्टेंबर रोजी लोकार्पण करण्यात आलंय. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी राज्यपाल CP Radhakrishnan, विशेष अतिथी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, केंद्रीय सामाजिक न्याय आणि सक्षमीकरण मंत्री रामदास आठवले आदी उपस्थित होते. समवेत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, ग्रामविकास तथा जिल्ह्याचे पालकमंत्री गिरीश महाजन, क्रीडा मंत्री संजय बनसोडे, महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे, आमदार विक्रम काळे, रमेश कराड, अभिमन्यू पवार, जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे यांचीही उपस्थिती होती. सुरुवातीला राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते कोनशिलचे अनावरण, फीत कापून विहाराचे लोकार्पण करण्यात. यावेळी राष्ट्रपती यांनी विहारातील गौतम बुद्ध यांच्या मूर्तीस तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अर्धाकृती पुतळ्यास पुष्प अर्पण करून अभिवादन केले. यावेळी बुद्ध वंदना झाली. वंदनेनंतर उपस्थित बौद्ध भिक्खूंना राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू चीवर दान केले. बौद्ध भिक्खू यांनी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना गौतम बुद्धांची मूर्ती भेट दिली. क्रीडा मंत्री बनसोडे यांनी उपस्थित सर्व मान्यवरांचं स्वागत केलं. या विहाराची वैशिष्ट्य काय आहेत? राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते आज लोकार्पण झालेलं Udgir येथील विहार कर्नाटक येथील कलबुर्गीच्या बुद्ध विहाराची प्रतिकृती आहे. या विहारात 1200 अनुयायांची बैठक व्यवस्था असलेले ध्यान केंद्र तयार करण्यात आले. विहार परिसरात प्रवेश करण्यासाठी एक मुख्य प्रवेशद्वार तयार करण्यात आलं आहे. तर या प्रवेशद्वाराची रचना बिहारमधील सांची स्तूपाप्रमाणे करण्यात आली आहे.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, सत्य पोलीस टाइम्स.